यळगुड खुनातील संशेताना 24 तासात केलं गजाड हुपरी पोलिसांचं नागरिकांकडून कऊतुक यळगुडेतील जवाहर टायर वर्क्स या दुकानाचे मालक गिरीश पिलाई यांचा अज्ञात्यांकडून खून करण्यात आला होता सदर खुनाचा तपास हुपरी पोलीस स्टेशनचे स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या मदतीने तपास करून 24 तासाच्या आत संशेताना गजाड केले पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील आणि पत्रकार परिषदेत सांगितलं की सदर गुण्यात निचिकेत विशाल कांबळे वैवर्ष एकोणीस राहणार शाहू नगर उपरी हो व एक आरोपी अल्पवयीन आहे मोटरसायकलचे पंक्चर काढून झाल्यानंतर त्याच्या बिलातून झालेल्या वादातून हा खून झाल्याचं जा प्रथम दर्शनी तपासातून उघड होते या गुन्ह्यामध्ये लोखंडी ट्रॉमी व वा चाकू वापरल्याचं जा निष्पन्न झालं आहे दोन्ही आरोपींनी आपला गुन्हा कबूल केला असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाल्याचं जा सांगण्यात आलं चोवीसच्या रात्री नऊ ते साडेदहाच्या दरम्यान येळगुडजवळ जवाहर कारखान्याच्या पेट्रोल पंप नजीक गिरीश विश्वनाथ पिल्लई या पंक्चरचं दुकान चालवणाऱ्या इस्माचा अज्ञात इस्माने खून केल्याबाबत आपल्याकडे गुन्हा के दाखल झालेला होता त्या अनुषंगाने अनेक अँगलनी तपास करून विविध शक्यता पडताळल्यानंतर त्यांच्या दुकानात आलेल्या पंक्चर काढण्याकरता आलेल्या दोन इसमांनी आखून केल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली त्यावर उपरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकांनी माननीय एस पी कोल्हापूर श्री महेंद्र पंडित सर आणि ॲडिशनल एस पी गडिंगलज श्री खाटमोडे पाटील साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपरी पोलीस स्टेशनला टीमने काम केलं आणि सदर गुन्हा उघडकीस आणून यामध्ये एक अल्पवयीन मुलगा आणि दुसरा नचिकेत विनोद कांबळे व एकोणीस वर्ष राहणार उपरी अशा दोन आरोपींना यामध्ये निष्पन्न करण्यात आलेला आहे आणि त्यांना पहाटेच्या सुमारास आज ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे यामध्ये त्या दोघांचा जो मय गिरीश पिल्ले यांच्याशी जो सुट्ट्या पैशावरून वाद झाला तो वाद विकोपात जाऊन त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये वार करून त्याला त्याच अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून त्याच्या दुकानाचं दार बंद करून तिथून पळ काढलेला होता त्यामध्ये अतिरिक्त अतिरक्तस्रावाने सदर व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पुढील तपास सुप्रे पोलीस स्टेशनचे पी आय चौखंडे हे स्वतः करत आहेत महानकरी न्यूज साठी सतीश कंगडी कोपरी ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा